नमस्ते, मी आहे श्रद्धा आणि आज आपण पाहणार आहोत चिकन पुलाव रेसिपी. या रेसिपीसाठी मला खूप रिक्वेस्ट आल्या होत्या, त्यामुळे मी आज खास आपल्यासाठी घेऊन आलेली आहे ही चिकन पुलाव रेसिपी. इथे मी घेतलेले आहे अर्धा किलो चिकन. चिकन मी पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेले आहे. सर्वात प्रथम आपण चिकन शिजवून घेणार आहोत. त्यासाठी मी इथे गॅसवर कुकर ठेवलेला आहे. आता कुकरमध्ये आपण चिकन टाकणार आहोत. आता आपण या चिकनमध्ये टाकणार आहोत थोडे गरम मसाले. त्यासाठी मी इथे घेतलेले आहे थोडी दालचिनी, तीन चार लवंग, थोडी काळी मिरी, दोन मसाला वेलदोडे, चार हिरवे वेलदोडे, एक जावित्री, दोन तीन तमालपत्राची पाने आणि दहा बारा ठेचलेल्या लसणाच्या पाकळ्या. हे सर्व जिन्नस आपण आता या चिकनमध्ये टाकणार आहोत. आता आपण हे सर्व मिक्स करून घेणार आहोत आणि सर्वात शेवटी आपण यामध्ये टाकणार आहोत थोडी जिरा पावडर, थोडी अद्रक पावडर आणि चवीनुसार मीठ. हे सर्व आपण मस्तपैकी मिक्स करून घेणार आहोत. यानंतर आपण यामध्ये टाकणार आहोत दोन ग्लास पाणी आणि आता कुकरचं झाकण लावून मंद आचेवर आपण कुकरच्या दोन शिट्ट्या करून घेणार आहोत. अर्धा किलो चिकनसाठी मी इथे अर्धा किलो बिर्याणी तांदूळ स्वच्छ धुवून निथळून ठेवलेला आहे. हा तांदूळ आपण बाजूला ठेवणार आहोत. इथे मंद आचेवर कुकरच्या दोन शिट्ट्या झालेल्या आहेत. आता आपण गॅस बंद करणार आहोत आणि कुकर थंड करून घेणार आहोत. आपला कुकर थंड होत आहे तोपर्यंत आपण इथे पुढची तयारी करून घेणार आहोत. त्यासाठी मी इथे गॅसवर त्यासाठी मी इथे गॅसवर जाड बुडाचा कुकर गरम करण्यासाठी ठेवलेला आहे. आता आपण यामध्ये टाकणार आहोत दोन चमचे तेल आणि दोन चमचे तूप. यानंतर आपण यामध्ये टाकणार आहोत एक मोठा बारीक चिरलेला कांदा.
कांदा आपण मस्त गुलाबी रंगावर परतून घेणार आहोत. इथे आपले उकडून घेतलेले चिकन थंड झालेले आहे. आता आपण यातील हे चिकनची सूप बाजूला काढून ठेवणार आहोत. इथे तुम्ही पाहू शकता मी हे चिकन सूप बाजूला करून ठेवलेले आहे. हे आपण हे चिकन सूप आपण पुलाव करण्यासाठी वापरणार आहोत. आता आपण हे बाजूला ठेवणार आहोत. इथे तुम्ही पाहू शकता आपला कांदा छान गुलाबी रंगावर परतला गेला आहे. आता आपण यामध्ये टाकणार आहोत हे शिजवून ठेवलेले चिकन. हे चिकन आपण या कांद्यामध्ये छान परतून घेणार आहोत. चिकन यामध्ये छान परतले गेले आहे. आता आपण यामध्ये टाकणार आहोत हे आपण धुवून ठेवलेले तांदूळ. तांदूळ सुद्धा आपण यामध्ये छानपैकी परतून घेणार आहोत. आता आपण या पुलावमध्ये टाकणार आहोत हे बाजूला ठेवलेले चिकन सूप. आपला तांदूळ शिजवण्यासाठी आवश्यकतेनुसार या चिकन सूपमध्ये आपण थोडे नॉर्मल पाणी ॲड करणार आहोत. म्हणजेच जर आपण दोन ग्लास तांदूळ घेतलेले असतील तर त्यानुसार आपण हे सूप तीन ग्लास पाणी टाकून करून घेणार आहोत. चिकन आणि तांदूळ छानपैकी परतले गेले आहे. आता आपण यामध्ये टाकणार आहोत हे चिकन सूप. सर्वात शेवटी आपण यामध्ये टाकणार आहोत चवीनुसार मीठ. आता आपण यावर झाकण ठेवून आपला पुलाव मंद आचेवर मस्तपैकी शिजवून घेणार आहोत. अशा पद्धतीने रेडी आहे आपली आजची चिकन पुलाव रेसिपी. यावर आपण सर्वात शेवटी टाकणार आहोत थोडा तळलेला कांदा, थोडी तळलेली काजू पाकळी आणि थोडी पुदिन्याची पाने. अशा पद्धतीने मस्त मस्त चिकन पुलाव तुम्ही एकदा घरी नक्की करून पहा. आणि आजची माझी ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि अजूनपर्यंत तुम्ही माझा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर माझा चॅनल नक्की सबस्क्राईब करा. अशाच एका खास रेसिपीबरोबर आपण भेटणार आहोत माझ्या पुढच्या व्हिडिओमध्ये. मस्त रहा आणि चमचमीत पदार्थ खात रहा. धन्यवाद.